नमस्कार. मागील कादंबरीला तुम्ही भरभरून प्रतिसाद दिला. आशा आहे की तुम्ही या पण कादंबरीला त्याचप्रमाणे प्रतिसाद देणार. तर आज आपण बघणार आहोत लेखिका सौ शोभा सतीश राऊत लिखित कादंबरी अजंता. अतिशय सुंदर अशी कादंबरी आहे. तर चला बघूया अजंता भाग एक. आणि हो, आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, म्हणजे पुढचे व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद. आई, घरी जाऊया ना, कंटाळलेला शार्दूल शर्वरीला म्हणाला. झालं बेटा, थोडा वेळ, मग घरी जायचं आहे. श्याम, तुम्ही जाऊन फ्लॅटची चौकशी करून या, आम्ही थांबतो इथे. थोड्याच वेळात श्याम फ्लॅटची चौकशी करून तेथे आला. शर्वरी, अगं फ्लॅट चौथ्या मजल्यावर आहे, तुला आवडणार नाहीच. असू द्या हो, आलोच आहोत तर बघून जाऊया. जशी तुझी इच्छा. शर्वरी, श्याम, शार्दूल आणि फ्लॅटचा मालक लिफ्टमधून चौथ्या मजल्यावर गेले. कुलूप उघडून सर्व आत आत गेले. फ्लॅटचा मालक त्यांना माहिती देत होता, पण शर्वरीचे तिकडे लक्षच नव्हते. ती तो पाच रूमचा फ्लॅट बघून आनंदित झाली होती. तिला तो फ्लॅट पाहताक्षणी आवडला. श्याम, तुम्हाला कसा वाटला फ्लॅट? माझं काही नाही गं, तुला आवडला म्हणजे झाले. खरंच मला खूप आवडला. काय सांगतेस, तुला तर ग्राउंड फ्लोअरला पाहिजे होता ना? होय हो, ते खरंच आहे, पण हा फ्लॅट पाहिला आणि वाटलं हेच आपले घरकुल. शरू, खरंच तुला आवडला हा फ्लॅट? तुम्हाला नाही का आवडला? खरं सांगू, मलाही आवडला. जागा प्रशस्त आहे, किचनमध्ये सोयी चांगल्या आहेत, हॉल, हा मधला पॅसेज, गॅलरी हे सगळं आवडलं गं. पण प्रश्न तुझाच आहे. मग तर ठरलंच, हा फ्लॅट घ्यायचा. नक्की ना? पाहिजे तर विचार कर, नंतर तुझी काही तक्रार चालणार नाही. होय, केला विचार, हाच फ्लॅट पक्का. शार्दूल, हे घर आवडलं ना तुला? शार्दूलने होकारार्थी मान हलवली. श्याम, घेऊन घेऊया ना हाच फ्लॅट. बाईसाहेबांचा हुकूम आहे तर हाच फ्लॅट घेऊया. शर्वरीच्या आग्रहावरून तोच फ्लॅट घ्यायचे श्यामने ठरवले. पुढच्या दहा दिवसात खरेदीचे सगळे सोपस्कार होऊन फ्लॅट त्याच्या मालकीचा झाला. शर्वरी अतिशय आनंदली होती. तिच्या मनाप्रमाणे तिला फ्लॅट मिळाला होता. वास्तविक श्यामची इच्छा होती जागा घेऊन स्वतंत्र बंगला बांधायचा, त्याला समर्पक असे नाव द्यायचे. पण जागा घ्यायची म्हणजे सिटीपासून दूर आणि तेच शर्वरीला नको होते. शेवटी शर्वरीच्या मनाप्रमाणेच घडले. श्यामने स्वतःचा विचार बाजूला केला होता. शर्वरी आणि श्यामने मोठ्या धुमधडाक्यात वास्तुशांती केली. नातेवाईक, पौपाहुणे, मित्रमंडळी सर्वांना आवर्जून बोलवले होते. शर्वरीला उसंत मिळाली नव्हती. आधी वास्तुशांतीच्या तयारीसाठी तिची धावपळ सुरू होती आणि नंतर घर आवरण्यात.
सजवण्यात तिचा वेळ गेला होता. ती निवांत होती. शार्दूल शाळेत गेला होता. श्याम ऑफिसला. तिने उरलेली कामे भराभर केली. आता काय करायचे? वेळ कसा घालवायचा? शेजारी कोणाची ओळखही नव्हती. तिला तिची जुनी खोली आठवली. भाड्याने राहत होती. आजूबाजूची माणसे चांगली होती. शेजारच्या चव्हाण वहिनी, समोरच्या आजी, काकू, शार्दूलच्या बरोबरीची मुले. वेळ छान जायचा. अडीनडीला धावून यायची मंडळी. इथे तर अजून ओळखी व्हायच्या आहेत. माणसे कशी असतील, शेजारधर्म वगैरे काही असेल की असेच एकटे राहावे लागेल श्याम येईपर्यंत. शर्वरी स्वतःच्याच विचारात गॅलरीत गेली. सकाळी न्हाऊन तसेच बांधून ठेवलेले केस तिने मोकळे सोडले वाळवण्यासाठी. ती इकडे तिकडे पाहत होती आणि अचानक तिला कसलीतरी जाणीव झाली. मनातून काहीसे वेगळे फिलिंग वाटू लागले. काय ते तिला समजले नाही. पण तिची नजर चटकन मागे फिरली. शेजारच्या गॅलरीत कोणी उभे होते. शर्वरीने थोडेसे बारकाईने पाहिले. कोणी मुलगा होता. त्याचीही नजर शर्वरीकडे होती. क्षणभर दोघांची नजरानजर झाली. काही क्षण शर्वरी त्याच्याकडे पाहत राहिली आणि चटकन आपली नजर त्याच्या नजरेतून सोडून शर्वरी आत निघून गेली. ती कोचावर बसली. आपण त्या मुलाकडे वेंधळ्यासारखे पाहत राहिलो. चुकलेच आपले. पण तोही कसा डोळे विस्फारून पाहत होता आपल्याकडे. आपल्याला त्याची नजर ओळखीची वाटली. खूप ओळखीची. त्यामुळे असेल आपण त्याच्याकडे पाहत राहिलो. कुठे बरे भेटलोत आपण त्या मुलाला? ती आठवण्याचा प्रयत्न करत होती. पण काही केल्या तिला आठवत नव्हते. आठवत होते ती फक्त त्याची नजर, त्याचे विस्फारलेले डोळे. खूप ओळखीचे, खूप जवळचे. दीपक, अरे तुझे लक्ष कुठे आहे? अमितने विचारले. अं, काय म्हणालास? कप्पाळ माझे. मी काय बोलतोय तिकडे तुझे अजिबात लक्ष नाहीये. सॉरी अमित, रागवू नकोस. पण तू काय म्हणत होतास? अच्छा, म्हणजे तू कसला तरी गहन म्हणतात तसला विचार करीत होतास तर. तसे काही खास नाही रे. म्हणजे काहीतरी आहे हे नक्की. माझ्यापासून लपवाछपवी? ये बाबा, लपवाछपवी वगैरे काही नाही. ठीक, जे आहे ते तुझ्या मनात आहे ते सांगून टाक. मला सांग. मला समजले की मी तुला समजावून सांगतो. काय प्रॉब्लेम वगैरे आहे का? छे रे, प्रॉब्लेम वगैरे काही नाही. आता सरळ सरळ सांगतोस की मी जाऊ? वैतागू नकोस रे. आजपर्यंत तुझ्यापासून मी कधी काही लपवून ठेवले आहेस का? असेल नसेल ते तुलाच सांगतो. तुझ्याशिवाय मला दुसरा जिवलग मित्र आहे का कोणी दुसरा? काहीसं शांत होत अमित म्हणाला, होय रे दीपक, तुझी आणि माझी मैत्री म्हणजे एक आश्चर्य मानले जायचे कॉलेजमध्ये. मी असा सदैव बडबडणारा, मोठमोठ्या वक्तृत्व स्पर्धा गाजविणारा आणि तू शांत, अबोल. मी स्पोर्टमध्ये गॅदरिंगमध्ये भाग घेणारा, तू मात्र प्रेक्षकांची भूमिका सांभाळणारा. माझ्या मागे मुलींचा घोळका आणि तुझ्या एखादी जरी मुलगी तुझ्या मागे बोलायला लागली तर तू तिच्यापासून दूर पळणारा. तरीही आपली मैत्री अभंग अथंग.
अखंड राहिली. अमित, यापुढे ती अशीच राहील. दीपक भारावून होत म्हणाला. अरे यार, आपण आपल्या मैत्रीच्या गप्पा मारत बसलो आहोत, पण तुझा महत्त्वाचा प्रॉब्लेम, I mean जे काही तुझ्या मनात आहे ते तसेच राहिले. सांग बाबा, काय ते स्पष्ट सांग. अरे गेल्या तीन चार दिवसात एकच विचार करतो आहे मी, पण उत्तर सापडले नाही म्हणून. प्रस्तावना पुरे, मूळ विषयाला सुरुवात कर. अमितने दीपकला सांगितले. काहीसा विचार करीत दीपक बोलू लागला. अमित, आमच्या शेजारच्या फ्लॅटमध्ये कोणी राहायला आले आहेत ते माहीत आहे मला. त्यांची वास्तुशांती होती तेव्हा आलो होतो तुझ्या घरी. पुढे काय ते सांग. अरे तीन चार दिवसांपूर्वीची गोष्ट आहे. गोष्ट? How interesting. ऐक रे, मी आमच्या गॅलरीत पुस्तक वाचत बसलो होतो. नेहमीच बसतो. पण त्या दिवशी पुस्तक वाचता वाचता माझे मन वाचनातून उडाले का ते माहीत नाही, पण अंतःप्रेरणेने म्हण मी उठलो. मागे वळून पाहिले तर शेजारच्या गॅलरीत ती उभी होती. गाऊन घातलेली, केस मोकळे सोडलेली आणि जेव्हा तिने मागे वळून माझ्याकडे बघितले तेव्हा मी वेड्यासारखा तिच्याकडे पाहतच राहिलो. I C, तर ही अशी भानगड आहे. पहिल्याच नजरेत तू तुझे हृदय तिला दिले तर? नाही रे, तसे काही नाही. खरेच तसे काही नाही. पण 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 काय? अमितने उत्सुकतेने विचारले. अमित, अरे तिच्यात नक्कीच काही आकर्षण आहे. मी तिच्याकडे बघतच राहिलो भान विसरून. दीपक, तुझ्या तिला बघायला पाहिजे. कॉलेजमध्ये कधी कोण्या मुलीकडे न बघणारा तू असे भान विसरून वेड्यासारखा बघत राहिलास म्हणजे नक्कीच तिच्यात काही खास असेलच. तोच तर विचार करतो आहे मी. मी असा कसा तिच्याकडे बघत राहिलो? तिचे किती बॅड इम्प्रेशन झाले असेल माझ्याबद्दल. तिला वाटले असेल मी कोणी टवाळखोर मुलगा आहे. ये, असे काही स्वतःबद्दल बोलू नकोस. मी पुन्हा जेव्हा तुला पाहिल पाहिल तेव्हा तिला भेटेल. तू एक सज्जन समंजस मुलगा आहेस. कशाला उगाच विचार करतोस? आता एक कर, ती पुन्हा दिसेल तेव्हा हाय, हॅलो, नमस्कार वगैरे काहीतरी बोलून आणि तिचा गैरसमज म्हणजे झाला असेल तर आपोआप दूर होईल. तू नको एवढा विचार करूस. काय रे, ते शेजारच्या फॅमिलीत कोण कोण आहेत काही समजले? नाही रे, मला काही माहीत नाही. मग आता माहिती काढ. पण त्याची काही आवश्यकता आहे का? अर्थात, त्याशिवाय तिची माहिती कशी मिळणार? पण मला तिची माहिती नको आहे. तू समजतो तसे काही नाही. फक्त माझेच मला वेगळेपण जाणवले होते. तिच्यात काही आकर्षण आहे असे आत्ताच म्हणाला होतास ना तू? ते काय हे समजून घ्यायला नको? समजेल सावकाश, ओळख वगैरे झाली तर. नाहीतर जाऊ दे. जाऊ दे वगैरे काही चालणार नाही. तुला प्रथम कोणाकडे तरी पाहावे वाटले आणि ते असे जाऊ दे? नाही. तिची माहिती काढायलाच पाहिजे. दीपक, तुझ्या वहिनीकडून तुला माहिती समजेल तिची. बरोबर, वहिनीकडून समजेल.
मग आता त्याच कामाला लाग. हसत अमित म्हणाला. तू समजतो तसे काही नाही हे लक्षात असू दे. अमित गैरसमज करून घेऊ नकोस. आले माझ्या लक्षात. चल निघूया. आधी तुझ्या घरी जाऊया, नंतर मी जाईन. अच्छा, म्हणजे मला सोडायला येतोस घरी तर? अरे बाबा, मी जाईन एकटा. I am all right. Deepak हसत म्हणाला. तसे काही नाही. वहिनींच्या हातची एक कॉफी घेतो. तुझी काही हरकत? No, never. चल. दोघे मित्र दीपकच्या घरी आले. दीपकच्या आई हॉलमध्ये बसल्या होत्या. अमितला बघून त्या म्हणाल्या, काय रे, कुठे होतास दहा बारा दिवस? दिसला नाहीस. काकू, कुठे जाणार मी, होतो इथेच. आई, वहिनींना दोन कप कॉफी करायला सांग. याला जायचे आहे लगेचच. दीपकची आई आत गेल्या. थोड्या वेळाने दीपकची वहिनी अस्मिता कॉफी घेऊन बाहेर आली. वहिनी, खास तुमच्या हातची कॉफी पाहिजे म्हणून आलोय. अमित हसत म्हणाला. फक्त कॉफीच काय मागता, जेवाय जेवायलाच थांबा. आज नाही, पुन्हा केव्हा तरी. आदित्य आणि आर्या अजून शाळेतून यायचे असतील ना? होय, अजून तासभर. नंतर दोघांच्या आगमनानंतर हे घर, हे शांत घर हसू लागेल, भांडू लागेल. अगदी चिवचिवाट असतो दोघांचा. आता काय शेजारी आलेत, ओळख झालीच असेल. आहेत ना ठाकठीक? शेजार चांगला असला म्हणजे बरे असते. छे हो, अजून ओळख नाही त्यांची. पण उद्या परवा जातेच त्यांच्याकडे. त्याशिवाय काय ओळख व्हायची नाही. तुम्ही म्हणता ते खरे आहे. शेजार चांगला असला म्हणजे बरे. अमित आणि दीपकने एकमेकांकडे पाहिले. दोघांचे कप घेऊन अस्मिता आत गेली. अच्छा, हे काम होते तर तुझे. अरे यार, वहिनीच आपले काम करणार आहेत. त्यांना थोडी आठवण करून दिली बस. दोन दिवसांत तुला त्या घराची माहिती समजेल. चल निघतो मी.